सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठा प्रकल्प म्हणून साकारत असलेल्या श्री कृपा सिटी या प्रकल्पाच्या भूमिपूजनाचा समारंभ मोठ्या दिमाखात संपन्न. प्रसिद्ध टीव्ही कलाकार शशांक केतकर यांची प्रकल्पाचे ब्रँड अँबॅसिडर म्हणून उपस्थिती. विश्वास, गुणवत्ता व आपुलकीच्या भावनेतून महाराष्ट्रातील बांधकाम क्षेत्रामध्ये अल्पावधीतच आपले नाव कमावलेल्या श्री कृपा कन्स्ट्रक्शन सांगली यांच्या वतीने सांगली विश्रामबाग परिसरातील पोद्दार इंटरनॅशनल स्कूलजवळ श्री कृपा सिटी या सांगली जिल्ह्यातील मोठ्या प्रकल्पाचा भूमिपूजन समारंभ राज्याचे कामगार मंत्री व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते व प्रसिद्ध मालिका स्टार शशांक केतकर तसेच काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, वसंतदादा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विशालदादा पाटील, सिमेंट सिमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे संचालक डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी सांगली, मिरज, कुपवाड शहर महानगरपालिकेचे उपायुक्त राहुल रोकडे, राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, पद्माकर जगदाळे, काँग्रेस नेते सिकंदर जमादार, जतचे नगरसेवक प्रकाश माने, माजी नगरसेवक विष्णू माने, सौ कल्पना कोळेकर, राजेंद्र कुंभार, जागतिक कीर्तीचे रंगवलीकार आदम अली मुजावर, क्रेडाई महाराष्ट्र राज्याचे सहसचिव रवींद्र खिलारे तसेच क्रेडाईचे सर्व सदस्य यांच्यासहित सामाजिक, सांस्कृतिक, व्यावसायिक, राजकीय क्षेत्रातील विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे स्वागत श्री कृपा कन्स्ट्रक्शनचे चेअरमन तात्यासाहेब खोत व सौ कविता खोत यांनी केले, तर प्रकल्पाची सविस्तर माहिती प्रोजेक्ट हेड दिनेश चव्हाण यांनी दिली. उपस्थित मान्यवरांनी तात्यासाहेब खोत यांच्या धाडसाचे कौतुक करून सदर प्रकल्पासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. या निसर्गरम्य परिसरातील श्री कृपा सिटी प्रकल्पामध्ये two B H K, three B H K, row houses, flats व शॉप्स अगदी वाजवी किमतीमध्ये उपलब्ध होणार असून या संधीचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहनही तात्यासाहेब खोत यांनी यावेळी केले.
नमस्कार, मी तात्यासाहेब खोत, श्री कृपा कन्स्ट्रक्शन सांगली. मला सांगायला अत्यंत आनंद होतोय की एक पुणे, बेंगलोर याच्याही पेक्षा छान स्वतंत्र श्री कृपा सिटी ही आपल्या सांगलीमध्ये लॉन्च होते. आणि हा जो संकल्प मी गेले तीन वर्ष या एक लॅविश सिटी आपल्या सांगलीमध्ये होण्यासाठी मी बराच प्रयत्न, म्हणजे स्टडी, ॲक्च्युली पुणे असेल, अ, हैदराबाद असेल, त्यानंतर मी इवन दुबईला सुद्धा मी जाऊन या प्रोजेक्टसाठी बराचसा स्टडी केला आणि एक चांगल्या पद्धतीचं हाय क्लास सोसायटी बनवण्याचं एक माझं स्वप्न आता सत्यात उतरतंय, हे सर्व तुमच्या साक्षीने. तर मला या सिटीचं इतके वैशिष्ट्य, इतक्या अम्युनिटीज मला सांगायला तुम्हाला आनंद वाटतो की जितक्या पुण्यामध्ये सुद्धा ज्या हाय क्लास सोसायटीमध्ये सुद्धा ज्या अम्युनिटीज नाही आहेत, त्या आम्ही सांगलीमध्ये पहिल्यांदाच आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. ही नक्कीच सिटी तुम्हाला आवडेल. या सिटीमध्ये रो हाऊसेस, त्यानंतर डुप्लेक्स, याच्यासोबत स्वतंत्र एक लॅविश, एक अत्यंत सुखदायी असा अशा फ्लॅटची सुद्धा आपण अ, निर्मिती आपण करतोय. तर या एकाच छताखाली सर्व गोष्टी आपल्याला उपलब्ध करून देण्यासाठी आपली श्रीकृपा कन्स्ट्रक्शन ही कंपनी कटिबद्ध असेल. आमच्या कंपनीचं ब्रीदवाक्यच आहे, तर सगळ्यात महत्वाचं विश्वास, गुणवत्ता आणि आपुलकी. याच्या जोरावरच आम्ही गेल्या काही वर्षातच आम्ही या बांधकाम क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीनं आपलं नाव इतरांच्या तोंडी झालेलं आहे. याचं आता प्रत्यंतर या श्रीकृपा सिटी या याच्यामुळंच श्रीकृपा सिटी संकल्पना आम्ही अं, साकारली. आणि यासाठी जो काही आता आम्ही गेले केलेले प्रोजेक्ट्स आहेत, या प्रोजेक्ट्समध्ये साधारणतः जेवढे जेवढे आम्ही आमचे कस्टमर्स होते, त्या कस्टमरच्याच डिमांडनुसार आमच्या डोक्यामध्ये एक लॅविश फ्लॅटची संकल्पना, लॅविश सिटीची संकल्पना आम्हाला आली. आणि इतके कस्टमर्स आता आम्हा आमच्याबद्दलचा एवढं सपोर्टिव्ह आहे की प्रत्येक कस्टमरचे आता जुनेच कस्टमर आम्हाला नवीन कस्टमर पुढे आहेत, तेच कंटिन्यू आम्हाला पुढे होत आहेत. यासारखी आनंदाची गोष्ट आमच्यासाठी काय असू शकेल? तर अ, या प्रोजेक्टसाठी तुम्हा सर्वांचं अ, प्रोत्साहन आहे, प्रेम आहे. असेच आशीर्वाद आमच्या या प्रोजेक्टला तुम्हा सर्वांचे लागावेत आणि हा प्रोजेक्ट लवकरात लवकर सांगली सिटीच्या वैभवामध्ये एक नावलौकिक मिळवून द्याल, असा तुम्हा सर्वांचा आशीर्वादाने मी इथे जाहीर करतो आणि मी इथे थांबतो. धन्यवाद.